अत्यंतच ते आम्ही नियोजन करू गेला या सभेतून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तसेच नगरपालिका या तरणा संघा हे हा जो मेळावा आहे हा फक्त मतदारांनी विधानसभेला या जिल्ह्यातून दोन आमदार महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान होतो मुख्यमंत्री आमच्या शिवसेना पक्ष पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ साहेब एक हे चोवीस तारीखला कुडाळ येथे सायंकाळी चार वाजता मतदारांचे आभार मानण्यासाठी जाहीर आभार मानण्यासाठी येत असून त्याची पूर्वतयारी म्हणून आज सकाळी मालवण येथे बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यामध्ये उत्साह संसर्ग आहे आणि बैठक घेऊन नियोजन करण्यात आलं आता कुडाळमध्ये बैठक घेऊन कुडाळमध्ये सुद्धा हे भव्य दिव्य ही आभाराची सभा संपन्न होण्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांना आपण एकत्र घेऊन त्याचं नियोजन आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला जी विधानसभेचं इलेक्शन महायुती लढली त्या इलेक्शनमध्ये लेया जन्ते ने भर भरूद ये श्क ने शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून महाराष्ट्रातल्या जनतेने हरभरून यश महायुतीला दिलं सन्माननीय शिंदे साहेबांनी शिवसेनेचे ऐंशी उमेदवार उभे करून त्या ठिकाणी सत्तावन्न उमेदवार हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती निवडून आले म्हणजे कमी उमेदवार देऊन सुद्धा मानला आला तर शिवसेनेचा अतिशय चांगला होता शिंदेसाहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी जे काम केलं ते कामावरती प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला आतापर्यंत महाराष्ट्रात जो कौल मिळाला आहे त्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने कौल दिला आज एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शिंदेसाहेबांच्या कामावरती संपूर्ण जनता खुश असून आज सिंधुदुर्गातली सुद्धा जनता मतदार शिंदे साहेबांच्या केलेल्या कामावरती बहुत खुश आहेत शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली अशा अनेक लोक उपयोगी योजना शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या राज्याला राज्यामध्ये चालू केले आणि ते सुद्धा त्यांनी नेले आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज कुडाळ मालवण या मतदारसंघामध्ये आमचे लोकप्रिय आमदार निलेजी राणे यांना उमेदवारी दिली सावंतवाडीमध्ये आमचे तिपक केसरकर्ज या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये तीन पैकी दोन आमदार हे शिवसेनेचे आहेत आणि आज निलेशजी हे निवडून आल्यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये या तीन साडेतीन चार महिन्याच्या कालाखंडामध्ये अतिशय जोमाने आमची शिवसेने शिवसेना वाढताना आणि फोपावताना आपल्या सर्वनात दिसते आहे त्याचीच प्रचिती म्हणून उद्याचा जो चोवीसचा जो मेळावा आहे आभार मेळावा आहे त्या मेळा मेळाव्याला सुद्धा शिवसेनेची या जिल्ह्यातली ताकद सन्मान्य नीलेशजी असतील केसरकर साहेब असतील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील कार्यकर्ती असतील ही सुद्धा ताकद शिंदेसाहेबांना पाहायला मिळेल आणि त्याच्यासाठी आजची आमची नियोजनाची आता या ठिकाणी सभा आमची या ठिकाणी होती त्यामुळे हा आभार प्रदर्शनाचा जो कार्यक्रम आहे साहेबांचा तो भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम होईल आणि एक शिंदेसाहेबांकडे आणि महाराष्ट्रामध्ये इथले आमचे तरुण आमदार निलेशजी राणे असतील केसरकर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना महाराष्ट्रामध्ये हा सिंधुदुर्ग जिल्हा हा एक नंबरला शिवसेनेचा जिल्हा पाले किल्ला म्हणून या पुढे ओळखला जाईल अशा प्रकारचं काम शिंदेसाहेबांच्या नेतृत्वा सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी ऐक करत आहेत या सभेला कारण महायुती आहे आमची भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि शिवसेना ही राज्यामध्ये महायुती आहे त्यामुळे साहेबांच्या उपस्थित फक्त उभाटा मायुती सोडून जे उभाटाचे काही सरपंच येणार आहेत काही कार्यकर्ते येणार काही पदाधिकारी येणार आहेत मोठ्या कसा आहे त्यांचा दौरा आमच्या जो जो दौरा आला आहे तो आम्हाला कुडाळ येथे जाहीर सभेची वेळ शिंदे साहेबांनी साडेचार वाजताची दिलेली आहे आणि आम्ही नियोजन चालू केलं आहे या सभेतून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असतील नगरपालिके रणसिंग फुंकणार रणसिंगाना हे हा जो मेळावा आहे हा फक्त मतदारांनी विधानसभेला या जिल्ह्यातून दोन आमदार शिवसेनेला निवडून दिले त्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठीच फक्त शिंदे साहेब येत आहेत रणसिंग रुगे फुटण्यासाठी येत नाही ठरवतो राज्यात काय धूर आहे त्याप्रमाणे कोणकोणते नेते उपस्थित असतील शिवसेनेचे या ठिकाणी शिंदे साहेब असतील उद्योग मंत्री आमचे उदय सामंत असतील शिवसेनेचे सचिव असतील संपर्क आमचे प्रमुख असतील निरीक्षक असतील शिवसेनेचे राज्यस्तरी नेते उपस्थित असतील नेते उपस्थित असतील शिवसेनेचे या ठिकाणी शिंदे साहेब उद्योग मंत्री आमचे उदय सामंत असतील शिवसेनेचे सचिव असतील संपर्क आमचे प्रमुख असतील निरीक्षक असतील आपल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते चोवीस तारीखला आमच्या सिंधुर्ग जिल्ह्यात येत आहेत त्याचं स्वागत आपण म्हणजे महाराष्ट्रात भव्य दिव्य जसं झालं तसं त्याच्यापेक्षाही जास्त सिंधुर्गात करण्याचा आमचा सर्व शिवसैनिकांचा मानस आहे त्याच्यासाठी आपले सर्वांचे लाडके आमदार निलीशजी राणेसाहेब असतील जिल्हा प्रमुख दत्ता सामंत असतील आणि सर्व शिवसैनिक एकवटलो आहेत की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यानंतर जसा त्यांचं स्वागत करायचं त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि महाराष्ट्रात जर समजा मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्यांना वाढता प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आले त्या ठिकाणी जाऊन ते मतदारांचे आभार मानतात त्याचप्रमाणे ते सिंधुर्गात येत आहेत आपल्या सिंधुदुर्गात दोन सीट होत्या शिवसेनेच्या दोन्हीच्या दोन्ही निवडून आल्या एक भाजपला मिळाली होती महायुती म्हणून तिथे पण आपल्याला महायुतीला चांगलं कोल कोकणात मिळाला चौदापैकी तेरा आमदार आपले महायुतीचे निवडून आले आणि ह्या सभेसाठी आपल्याला उद्योगमंत्री उदय सामंत असतील राज्यमंत्री योगेश कदम असतील आणि इतरही माजी मुख्य माजी मंत्री आपले दिवबाई केसरकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत ते पण असणार आहेत आणि गुलाबराव पाटील दादा भुसे असे अनेक मंत्री ह्या दौऱ्यात येणार आहेत शिवसेनेत पक्ष प्रवेश करण्याची संख्या वाढते पक्ष होतील का शंभर टक्के ह्या नजीकच्या काळात तुम्हाला शिवसेना एक नंबरला दिसेल प्रत्येक ठिकाणी शिवसेनेची शाखा गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसेने आणि बाळासाहेबांचं एक वाक्य होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण जे देयध्रोहण करून आपण प्रत्येक प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत ठाकरे सेनेला बरेच सुरंग लागले सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेगळं काही चित्र दिसेल का ठाकरे था। सेनेतले बरेच कार्यकर्ते किंवा पदाधिकारी ज्याच्या मेळ्यात ह्यावेळी शंभर टक्के निले साहेबांच्या मार्गदर्शन आणि दत्ता सामंतांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या याने शंभर टक्के कमीत कमी दीड हजारच्या आसपास उपाटाचे पक्षप्रवेश आपल्या ह्या का चोवीस तारखेला होतील मित्रपक्ष असेल बीजेपी आहे पण आपल्या युतीमध्ये असं ठरलं आहे की जे समजा शिवसेनेचे असतील ते भाजपला घेणार नाहीत आणि भाजपवाले जे असतील शिवसेना म्हणजे महायुतीची सत्ता असल्यामुळे किंवा महायुतीची युती वरती असल्यामुळे आम्ही शंभर टक्के भाजपचे कोण पदाधिकारी किंवा कार्यकर्ते घेणार नाही कुठेच नाही महाराष्ट्रात साऊतवाडी साऊतवाडी तर अंडरस्टँडिंग Obrigado. <laughs> <laughs>